सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. Bell icon दाबायला विसरू नका. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. ज्वेलरीपासून कपडे खरेदी, खाण्यापासून ते राहण्यापर्यंतची सोय, सर्व काही एकाच छताखाली, म्हणजेच पोवई नाका येथील राजर्षी मॉल येथे.
भुईंज येथे लगडवाडीमध्ये पिसळलेल्या वानराच्या हल्ल्यामध्ये ग्रामस्थ जखमी. पाहूया सविस्तर बातमी.
भुईंजपासून जवळच असणाऱ्या लगडवाडी येथे माकडाच्या दहशतीखाली गाव असून आतापर्यंत 10 ते 12 जणांना या माकडाने चावा घेतला आहे. घराबाहेर या माकडाच्या कचाट्यात सापडल्यास हे माकड आक्रमकपणे अंगावर येत आहे. त्यामुळे गावातील ग्रामस्थ घराबाहेर पडण्यासाठी घाबरत असून शेतीच्या आणि इतर कामाचा खेळखंडोबा या माकडामुळे होत आहे. सदर माकड हे ट्रॅक्टर चालकांवर जास्तच आक्रमकपणाने धाव करून जात आहे. त्यामुळे ट्रॅक्टर चालकांनी आपल्या ट्रॅक्टरला आता जाळ्या बसवल्या असून ते या बंदिस्त ट्रॅक्टरमधूनच सुरक्षित प्रवास करीत आहेत. आतापर्यंत ऋषिकेश शेलार, सुनील शेलार, प्रशांत शेलार, विशाल शेलार, शिवाजी महानवर, संजय भोसले, दयानंद शेलार, रजनीकांत मोरे, विकास पवार, बबन शेलार, सूरज शिंदे आदींना या माकडाने चावा घेऊन जखमी केले आहे.
ऋषिकेश बाबा शेलार, मी लगडवाडी गावचा रहिवासी आहे. आमच्या गावात एक माकड पिसळलेला आहे, ते रोज हल्ला करते. आज देखील त्यांनी माझ्यावर हल्ला केला आहे. ट्रॅक्टरचा आवाज आला की अचानकपणे येऊन ते हल्ला करून जाते.
सांग की ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरवर शेतात नांगरट करत असताना ते आला आणि हल्ला करून गेले.
ठीक आहे.
माकडाच्या दहशतीखाली संपूर्ण गाव असून याबाबत वन विभागाला कळवूनही विभागाने कोणतीच कारवाई केली नसल्याचे उपसरपंच शशिकांत शेलार यांनी सांगितले.
मी शशिकांत संपत शेलार, माजी सरपंच लगडवाडी, लगडवाडी तालुका वाई. आमच्या गावामध्ये गेले 8 ते 10 महिने वानरानं, एकच वानर मोठा आहे, त्यानं फार मोठा धुमाकूळ घातलेला आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ 8 ते 10 केसेस झालेले आहेत. आजसुद्धा आमच्या गावामध्ये ऋषिकेश बाबासो शेलार यांनासुद्धा आज जखमी केलेलं आहे. आम्ही वारंवार वनविभागाकडे म्हणजे तक्रारी केल्या, पण वनविभागाने काय अजून आमच्या मानावाशी दखल घेतली नाही. एक तर आमचं पुनर्वसन करा, नाहीतर वानराचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला बंदोबस्त करायला परवानगी द्या.
सांग.